जर जिद्द असेल ना आपल्यामध्ये तर आपण आपल्या बॉडीला चेंज करू शकतो. ठीक आहे. आज माझ्या गुडघ्यांमध्ये प्रॉब्लेम आहे, आज माझ्या कमरेमध्ये प्रॉब्लेम आहे, मला एक्सरसाइज जमतच नाही असं जर म्हटलं तर आपण काहीच करू शकत नाही. तिथे रोज एक एक किलो, अर्धा अर्धा किलो आपलं वजन वाढतच जाणार आहे. पण जर आपण जिद्द ठेवली तर आपला गुडघ्यांचा प्रॉब्लेम, कमरेचा प्रॉब्लेम तो देखील सॉल्व्ह होऊ शकतो घर बसल्या, डॉक्टरचा खर्च न करता देखील. आता मॅडम आम्हाला उठता येत नाही, बसता येत नाही, वाकता येत नाही, तर आम्ही काय करू शकतो? तर एक भिंतीचा सपोर्ट घ्यायचा. ठीक आहे. आरामात तुम्ही भिंतीचा असा सपोर्ट घेऊन तुमचा कमरेचा फॅट, पोटाचा घेर, इव्हन तुमच्या मांड्यांचा फॅट, दंड सगळे कमी करू शकता. फक्त करायला पाहिजे. 2 दिवस करून रिझल्ट येत नाही, कंटिन्युअसली 5-6 दिवस कंटिन्यू करायचं, मग बघायचं आपले किती इंचेस कमी होत आहेत. मग ॲटोमॅटिकच आपल्याला एक उत्साह येतो करण्यासाठी. तर मग याची प्रॅक्टिस आपण डेली करत राहायची. मग हळूहळू तुमचे गुडघेही दुखणे कमी होणार, कमरेचा त्रास देखील कमी होणार आणि मग खूप ॲक्टिव्ह होणार करण्यासाठी आणि मस्त तुम्हाला वजन पण तुमचं कमी होत जाणार. मस्त आहे ना? डॉक्टरचा खर्चही वाचेल घरी बसल्या तुम्ही या प्रॅक्टिस केल्या तर. थोडीशी मेहनत तर घ्यावीच लागणार आहे, बसून काहीच होणार नाही, अजून फॅट आहे तो वाढत जाणार आहे. तर चला जास्त वेळ ना घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. आता ह्या पोझिशनमध्ये आलेली आहे, इथे हात एक लावायचा भिंतीला, एक ठेवायचा कमरेवरती. पायाला कसलाच त्रास न देता आपण पायाला फक्त या पोझिशनमध्ये करत आहोत, एकदम स्लोली. गुडघ्यांमध्ये काहीच इश्यू होणार नाही. तुम्ही ही स्टेप फॉलो करायची आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सेम करायचं आपल्याला दुसऱ्या पायाला देखील. या पोझिशनमध्ये दुसरा हात आपला भिंतीला लावला आपण, या पोझिशनमध्ये आपण स्टेप करून घ्यायची. जर पाय उचलता येत नसेल तर तुम्ही हे पण करू शकता. 1 2, ठीक आहे. जर जास्तच हेवी पाय असेल किंवा जास्तच गुडघ्यांचा त्रास असेल तर स्टार्टिंगला, नंतर तुम्ही ही पोझिशन करू शकता. 1 2 3 4 5 6 7 8 9 and 10. आता अजून आपण भिंतीजवळची दुसरी प्रॅक्टिस करतोय. या पोझिशनमध्ये वाकायची पण आवश्यकता नाही, कमरेत गॅप असेल तर. या पोझिशनमध्ये हाताला असं केलं आणि ते श्वास भरला, ट्विस्ट करायचं आणि आपल्या भिंतीला हात टच झाल्याच्या नंतर श्वास सोडून द्यायचा. 1 2 3 4 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1 and relax. दोन प्रॅक्टिस मस्त इझीमध्ये झालेल्या आहेत. आता यायचं ह्या पोझिशनमध्ये वापस, हाताला ह्या पोझिशनमध्ये, पायाला आता आपण असं किक मारतोय. ठीक आहे, या पोझिशनमध्ये आलो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. सेम पोझिशन करतोय दुसऱ्या पायाला देखील. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ह्या झाल्या आपल्या तीन प्रॅक्टिस. अजून एक प्रॅक्टिस आपल्याला करायची आहे. या पोझिशनमध्ये जायचं, श्वास भरत फक्त आपल्या हाताचे पंजे भिंतीला लावायचे मागे, ऑटोमॅटिकच आपल्या पोटावरती प्रेशर येतं. श्वास भरतच जायचं आहे, तसं जायचं नाहीये. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. आता ह्या चार प्रॅक्टिस झाल्या. हळूहळू या पोझिशनमध्ये यायचं, भिंतीला चिपकवायची आपली पाठी, कमरेपासून आपली पाठ, मान सर्वच, आणि हलकंसं तुम्हाला थोडंसं घसरत घसरत भिंतीला सपोर्ट घेत घेत या पोझिशनमध्ये यायचं. हलकेसे गुडघे वाकवायचे, जास्त नाही, जसं आपण चेअरवर बसतो ती पोझिशन. आणि हाताला वरती नेऊ शकता अँड होल्ड. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. किंवा तुमचे गुडघे दुखत असतील, जास्त त्रास असेल तर ही प्रॅक्टिस तुम्ही स्किप करायची आहे. आहे की नाही सोप्या प्रॅक्टिस? एक राऊंड 30चा, 30चे असे 3 राऊंड कंप्लीट करायचे. सोप्या पद्धतीने घरी राहून तुम्ही वजन कमी करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. गुडघे, कमरदुखी सगळं कमी होणार तुमचं, गॅरंटी मी देते, कारण की मला ह्या गोष्टींचा खूप जास्त अनुभव आहे, म्हणून तुम्हाला मी गॅरंटी देते. जर तुमचे हे हेल्थ इश्यू असतील, हे घरी बसल्या तुम्ही ठीक करू शकता.
या गोष्टी तुमच्याकडनं होत नाही तर तुम्ही माझ्या ऑनलाईन बॅच पण जॉईन करू शकता. खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट भेटत आहे सर्व लेडीजला, तुम्हाला देखील भेटू शकतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा आणि कुठून बघत आहात व्हिडिओ ते पण कमेंट करून सांगा आणि लाईक तर करू शकता. चॅनलवरती पहिल्यांदा आला तर फ्रीमध्ये आहे, सबस्क्राईब पण करू शकता. भेटूया परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.